नमस्कार मित्रांनो, विश्व कथांचे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम खूप दिवसांपासून मी आपणासाठी कोणतीही कथा किंवा कोणताही व्हिडिओ टाकला नाही किंवा मी टाकू शकलो नाही, त्याबद्दल आपल्या सर्वांची क्षमा मागतो आणि यापुढे मी आपणासाठी सतत मजेदार व अप्रतिम कथा अपलोड करत जाईल अशी हमी देऊन आजची कथा सुरू करतो. आज मी आपल्यासाठी घेऊन आलोय सुप्रसिद्ध लेखक व पु काळे यांची बाई बायको कैलेंडर ही कथा. पण तत्पूर्वी एक नम्र निवेदन, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, ऐकूया बाई बायको कैलेंडर. उघड्या दारातून चिमण एखाद्या तीरासारखा माझ्या खोलीत घुसला. माझा हात त्यानं अशा काही आवेशानं खेचला की लहानपणी जर मी माफक प्रमाणात व्यायाम केला नसता तर तो हात खांद्यापासून निखळलाच असता. मी त्याच्या त्या आवेशाकडे केवळ पाहतच राहिलो. पण त्याला पाहत राहायला सवड नव्हती. मला बाहेरच्या खोलीत ओढीत नेता नेता तो म्हणाला, बाहेर कोण आलंय बघ. तोवर मी बाहेर आलोच होतो आणि दरवाजात उभा राहिलेल्या त्या व्यक्तीला पाहून जागच्या जागी खिळलोच. चिमण तेवढ्यात कानात पुटपुटला, चल ना पुढं. चिमण, मला आधी चिमटा घे. चिमणनं सनसनून चिमटा घेतला. मी विव्हळलोच, तरी म्हणालो, छे, नाही खरं वाटत. मग काय करू? सिगरेटचा चटका दे. चिमणनं खरोखरच काडी शिलगवली आणि मी परत खोलीकडे वळालो. हातातली काडी फेकून देत चिमण पाठोपाठ आला आणि म्हणाला, अरे कमीत कमी तिला या बसा तरी म्हणशील. अगोदर थंड पाण्याची धार डोक्यावर धरतो आणि नीट शुद्धीवर आलो की मग गृहस्थधर्म वगैरे नीट सांभाळतो. तुला हे सगळे प्रकार करावेसे वाटतील हे मी ओळखलं होतं. तिला मी तसं म्हणालोही घरून निघताना. जाऊ दे आता, मीच तुझ्या वतीने तिचं स्वागत करतो. तू थंड पाण्याची धार डोक्यावर धर, नाहीतर बादलीत बुडी मार. काहीही कर. शुद्धीवर आलास की ये बाहेर गप्पा मारायला. मला वेळ थोडा आहे एवढं मात्र लक्षात ठेव. का?
तिला असं फार वेळ हिंडवणं बरं नाही. चिमण बाहेरच्या खोलीत गेला आणि मी तसाच उभा राहिलो. खरं की खोटं ह्यात चार बोटांचं अंतर असतं असं म्हणतात, पण इथं आता काही ऐकण्याचा प्रश्न उरलाच नव्हता. प्रत्यक्ष डोळ्यांनीच मी त्या व्यक्तीला खुद्द माझ्या दारात एवढ्यात पाहिलं होतं आणि तरी माझा त्यावर विश्वास बसत नव्हता. आणि कसा बसावा तुम्हीच सांगा. नवीन वर्ष सुरू होऊन अवघे चार महिने झाले होते. चारच महिन्यांपूर्वी नव्या वर्षाचे कॅलेंडर्स घराघरातून झळकले होते. म्हाताऱ्या कोताऱ्यांनी घरात आलेल्या कॅलेंडर्सच्या तारखा नीट पाहिल्या. त्या तारखांच्या चौकटीतून पौर्णिमा, चतुर्थ्या याची नोंद आहे की नाही याची पाहणी केली. गृहदक्ष गृहिणींनी दुधाचे रबीत मांडण्याइतपत तारखांचे चौकोन मोठे आहेत की नाहीत ते तपासलं. नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी रविवारला जोडून तांबड्या तारखा कोणत्या महिन्यात जास्त आहेत त्याचा प्रथम शोध घेतला. त्यानुसार दांड्या मारायचं नवं कॅलेंडर आखलं. आणि मी चिमणकडे ते नवीन कॅलेंडर आलेलं पाहताच सर्द झालो. कॅलेंडर म्हणण्यापेक्षा त्या चित्रावर. हातात ट्रान्झिस्टर घेऊन उभी राहिलेली ती युवती पाहताच मी म्हणालो, बस बस चिमण, आपण रोज तुझ्या घरी एक चक्कर टाकणारच. आणि माझा तो त्रास तुला चुकावा असं वाटत असेल तर हे कॅलेंडर मला देऊन टाक. वा वा, खालच्या तारखेची पानं फाडून ने हवी तर. चिमण गंभीर चेहरा करीत म्हणाला, हे कॅलेंडर मी तुला जरूर दिलं असतं, पण ही बाई पाहण्यासाठी तुझ्या घरी रोज यायला मला सवड नाही. तेव्हा तूच येत जा रोज, तो त्रास मी सहन करील. रोज येणारच मी. काय साली फिगर आहे, अपनी तो जान निकल गई यार. काय वहिनी, चालेल ना रोज आलं तर? चिमणची बायको बाहेर येत म्हणाली, बाई सोडा हो भाऊजी, तिची साडी बघा आधी. दोन हजार रुपये मोजले तरी अशी साडी हिंदुस्थानात मिळायची नाही. तेवढ्यात चिमण कानात पुटपुटला, तिला म्हणावं बायका सोडा, साडी सोडा. मी खळखळून हसलो. चिमण्याच्या पाठीत बुक्की मारीत वहिनी म्हणाली, भाऊजी काय म्हणाले हो हे? काहीतरी टार्गेटपणा केला असेल ह्यांनी, हो ना? तसं काही नाही, येत जा रोज म्हणाला. मी सांगितलं. तुम्ही त्यातलेच, असं म्हणून वहिनी आत गेल्या. त्या प्रसंगानंतर ती लावण्यलतिका पाहण्यासाठी मी चिमणच्या घरी अक्षरशः अनेक वार गेलो होतो.
आणि आता? काय सांगू, चिमण त्याच कॅलेंडरमधल्या बाईलाच घेऊन माझ्या घरी आला होता. होय, तीच बाई. तिच्यासारखी दिसणारी दुसरी बाई नव्हे. वहिनी म्हणाल्या होत्या तेच ते दोन हजार रुपयेवालं पातळ नेसून तीच बाई आली होती. मी थंड पाण्याची धार डोक्यावरून धरली किंवा बादलीत बुडी मारली किंवा दोन्ही गोष्टी केल्या तरी ती बाई तीच होती या वस्तुस्थितीत फरक पडणार नव्हता. चिमण परत आत आला. आता मी त्याचे खांदे घुसळीत म्हणालो, चिमण्या, हे कसं घडलं? माझा खांदा मोडला. सोड पाहू, अगोदरच गेले दोन तीन दिवस अंग ठणकतंय. का? डोळे मिचकवीत चिमण म्हणाला, ब्रह्मचार्याला ते कारण लग्न झाल्याशिवाय समजणार नाही. जाऊ दे पण. वा वा, जाऊ दे कसं? अगोदर सांग, हे घडलं कसं? आता काय सांगू, माझीच मती गुंग झाली इथे. पण म्हणतात ना, पुरुषस्यं भाग्य स्त्रिय चरित्रम देवो न जानाति कुतो मनुष्यः, तसला प्रकार आहे. बोल आता, हे कसं घडलं? या तुझ्या प्रश्नाला माझ्याजवळ एवढंच उत्तर आहे. हा अद्भुत प्रकार खरा घडतोय हे तर खरं ना? मी मान हलवली. मुद्दाम तुला दाखवायला आणले. मला आणखीन जळवायला? नाही रे, तसं मात्र समजू नकोस. तू मला नेहमी थापाडा म्हणतोस. मी थापा मारतो एरवी, नाही असं नाही, पण माझी ही एक थाप मात्र वाटू नये अशी इच्छा होती, म्हणून तिला घेऊन आलो. एरवी तिला बरोबर घेऊन हिंडायची माझी काय टाप? चिमण म्हणाला. का? का काय? कुणी हिला पाहिलं तर? गेले दोन दिवस दारं खिडक्या बंद करून दिवस काढले. आणि ऑफिस? मी बावळटासारखा प्रश्न विचारला. अरे हाय कमबख्त, काय विचारतोस यार तू? फुकट रे फुकट. तू उद्या कल्पवृक्षाखाली बसलास तरी एक सिंगल चहाच मागशील. अरे बायको बाहेर गावी, घरी ही अप्सरा प्रसन्न, अशा वेळी ऑफिस? चिमण्या, हे बरं नाही बरं. चुप बैठ यार. अरे पाणी घालून ताक पिणाऱ्या माणसांनी समोर विस्कीचा पेग आला तर काय लाथाडून द्यावा? मानसरोवराच्या तीरावर जाऊनही काय परसातल्या आडातच बुड्या मारायची इच्छा करावी? अरे पण वहिनी? हे बघ, ज्यांना असे चान्सेस मिळत नाही त्यांनी संस्कार, संस्कृती या गप्पा माराव्यात. नातीचे रामी सारख्या शपथा लग्नाच्या मंडपात घ्याव्या लागतात. त्याप्रमाणे त्या घ्याव्यात आणि होमाच्या धुराबरोबर वातावरणात सोडून द्याव्यात. ते नाही रे मी विचारीत, पण वहिनी कुठे आहे? माहेरी, पुण्याला. आणि ही केव्हा आली?
ही ही आली एका पहाटे गुलाबी स्वप्नासारखी. अशी अगदी साखरझोपेची गोळी वाढवावी अशी. मला ते नेहमीसारखं स्वप्न वाटलं. नेहमीसारखं म्हणजे? माझ्याकडे स्वप्नाळू नजरेने पाहत चिमण म्हणाला, यार, कॅलेंडर पाहून घायाळ होणारा तू एकमेव पुरुष आहेस का? मी तर परमेश्वराची दररोज प्रार्थना करत होतो की जगातले कोणतेही सौख्य आपल्याला नको, पण एकच, फक्त एकदाच ही कॅलेंडरवरची बाई जिवंत होऊ दे. ती कळवळून केलेली प्रार्थना परवा खरी झाली. गुरुवारी पहाटे पाच वाजता. सौ आदल्याच दिवशी पुण्याला गेली होती. गुरुवारी पहाटे चक्क मला आपलं कोणीतरी हलवून जागं करतंय. डोळे किलकिले केले, पाहतो तर ही बाई. म्हटलं नेहमीसारखं स्वप्नच आहे. नंतर कानावर सुंदर स्वर ऐकू आले, सनईचे. डोळे उघडले तो पाहिलं शेजारीच ट्रान्झिस्टर. तेवढ्यात रातराणीचा सुगंध आला. मग सहज समोर नजर गेली तर ते कॅलेंडरवरचं पान कोरं. एकदा वाटलं बायकोनं हे कॅलेंडर उलटं करून ठेवलं असेल. तेवढ्यात गोड आवाजात शब्द आले, उठा की, किती झोपायचं ते. मग मात्र झोप उडालीच. ती तीच होती. तिचे ते भारी वस्त्र माझ्या अंगावर पडलं होतं आणि त्या वस्त्रापेक्षाही मुलायम स्पर्श मला होत होता. अक्षरशः अमृतकुंभ सानिध्यालय अरसिकासारखा साखर झोपेत रंगू नको. चिमण्या, काय सांगतोय काय? It's a fact. माझी जीभ टाळ्याला चिकटलीच. आवंढा गिळीत मी विचारलं, चिमण्या, रागवू नकोस, एक विचारू? दोन दिवस काय केलंस रे? पुन्हा एकवार डोळे मिचकवीत चिमण म्हणाला, कोणत्याही जाणत्या पुरुषानं पुरुषाला असा नीरस प्रश्न विचारू नये. You can imagine? असा चेहरा टाकू नकोस. त्याचं काय होतं की एखाद्या लावण्यवती खूपसुरत पोरीचा विचार करताना आपण समजून चालतो की तिच्याशी जर आपलं लग्न झालं तरच तिचं कल्याण, आणि दुसऱ्या कोणी केलं की लगेच तिचा चोथडा. करेक्ट? पण दोस्त, असं जरी वाटत असलं तरी जगातल्या प्रत्येक सुंदर स्त्रीचं कल्याण आपण कसं करू शकू? तेव्हा छोड दो यार, जलो मत. फार हाल करीत नाही मी तिचे. चिमण बाहेरच्या खोलीत मला घेऊन गेला. हे रे काय चिमण, मला किती वेळ बसवलंस?
ती लाडीकपणे म्हणाली. So sorry my sweetheart. Chiman तेवढ्याच लाडीकपणे म्हणाला. त्यानंतर आम्ही गप्पा मारल्या. पण मी काय काय बोलत होतो हे मला आठवत नाही. कारण बोलताना तिच्या डोळ्यातल्या मिश्किल बाहुलीकडे पाहू की लाल चुटूक ओठांकडे पाहू, शुभ्र दंतपंक्ती पाहू का गालाला पडणाऱ्या खळा पाहू, काही काही कळत नव्हतं. तिचं सगळं स्वरूप सामावून घेण्यासाठी, प्रत्येक मोहक हालचाल टिपण्यासाठी सहस्त्रनेत्र व्हावं असं वाटत होतं. त्यानंतरच्या चार रात्री आकाशातल्या चांदण्या मोजण्यात संपल्या. आणि पुन्हा चिमण धावपळत आला. दोस्त, गजब झाला. काय झालं? अरे निराळं काय होणार? त्या दिवशी तुझ्या घरून आलो, नंतर अगदी राहावेना म्हणून हॉटेलात गेलो. तेही तिला तहान लागली म्हणून. अरे इथं पाणी पिऊनच निघालात ना त्या दिवशी? दोस्त, बाई ती बाई, लग्नाची असो की कॅलेंडरवरची असो, तिला जरा बऱ्यापैकी हॉटेल दिसलं की तहान लागतेच. मग काय, गेलो आणि घोटाळा झाला. हॉटेलच्या दारातच मेहुणे. नको तिथं आडवं येणं हा मेहुणे मंडळीचा धर्मच. तिला पाहून ते जरासे दचकलेच, कारण कॅलेंडर पळवण्याची भाषा त्यांनी अनेक वेळा मला बोलून दाखवली होती. मग काय, पुण्यापर्यंत बातमी पोचायला काय वेळ लागतो? बाईसाहेब एकदम हजर. त्याही केव्हा? तर पहाटे साडेपाचच्या सुमारास. माय गॉड! मग काय केलंस? काय करणार? ती माझ्या कुशीत झोपली होती. आम्ही दोघं निद्रावस्था आणि जागृत अवस्थेच्या सीमेवर होतो. कडी वाजवण्याच्या पद्धतीवरूनच मी ओळखलं की दुर्गादेवी प्रसन्न. मग झोप उडाली, तिला जागी केली. ओढवलेल्या प्रसंगाची जाणीव करून दिली. ती मग विजेच्या वेगाने उठली आणि जशी कॅलेंडरमधून बाहेर आली होती तशीच परत जाऊन बसली. मग मी ऐटीत दार उघडलं आणि आनंद दर्शवीत म्हणालो, तू आणि आत्ता? हो बाई, नाही करमलं पुण्यात. उत्तर देता देता तिनं शोधक नजरेनं सर्वत्र पाहिलं. संशोधनात तिला काहीच सापडलं नाही. तेव्हा न राहवून तिनं विचारलं, हे काय, तुम्ही एकटेच? अजब प्रश्न आहे बाईसाहेब. तुम्ही मला सोडून गेल्यावर मी दुकटा कसा राहणार? मला काय दोन बायका आहेत? दुसरी आणली तसं ऐकलं. हम्म, म्हणून पुण्यात करमलं नाही तर. अर्थात. तरी ती नाराजच होती. तिला शंका आली होती, पण काही सापडलं नव्हतं. विचार करकरून करकरून ती रडकुंडी आली. मी तिची खूप समजूत घातली. ती शांत झाली. पण कुठपर्यंत? कपड्यांचं कपाट उघडेपर्यंत. तिनं कपाट उघडलं आणि अस्मादिकांना घाम फुटला. का? अरे काय का? कपाटात ती दोन हजार रुपयाची साडी तशीच होती. असं कसं?
काय झालं? मी त्या बाईला साऊचं घरातलं जुनं पातळ नेसण्यासाठी दिलं होतं. बायको अचानक आल्यावर ती गडबडीत कॅलेंडरमध्ये जाऊन बसली, ती त्या जुन्या पातळासकट. चिमणनं खुलासा केला. बरं मग? मग काय, बायकोनं पातळ पाहिलं, ते उचललं तर पातळाच्या खाली रेडिओ ट्रान्झिस्टर सेट. तिनं ताबडतोब कॅलेंडरकडे पाहिलं आणि मग विचारू नकोस. गेले दोन दिवस घरात संशय कल्लोळ, मानअपमान, खडाष्टक, त्राटिका यांचेच प्रयोग चाललेत. आणि शेवटी तू पळालास. म्हणजे घराबाहेरचा प्रयोग का? नाही रे, तशी ती प्रेमळ आहे. तिला एक ट्रान्झिस्टर मिळाला आणि दोन हजार रुपयावाली साडी. बाईसाहेब खुश आहेत. अहोरात्र मैत्रिणींच्या गारड्यात आहेत. साडी पॅरिसवरून मिळवली म्हणून सांगतात. आणि हा आरोपी बचावाचा साक्षीदार म्हणून सहीसलामत सुटलाय. त्यानंतर पंधरा दिवसांनी चिमण पुन्हा हजर आणि हातात त्या अलौकिक कॅलेंडरची सुरळी. मी म्हणालो, बाबा नको रे, माफ कर. माझ्या घरात ते कॅलेंडर नको. औट घटकेची मौजही नको. नंतर आम्हाला कोणी मुलगी देणार नाही. ऐक रे, हे कॅलेंडर निराळं आहे. चिमणनं कॅलेंडर उघडलं. टेरिलीनचा सूट घालून एक रुबाबदार पुरुष स्कूटरवर बसला होता. काय सालं कापड आहे रे, शंभर दीडशे रुपये वार नक्कीच असेल नाही? मी निरखून पाहत विचारलं. जास्तच, पण कमी नाही. हिंदुस्थानात मिळायचं देखील नाही हे कापड. ती स्कूटर पण तिकडचीच आहे. चिमण म्हणाला. बरं मग माझ्याकडे हे कॅलेंडर मध्येच कशाला आणलंस? मुद्दाम आणलंय. आठ दिवस ठेव सांभाळून. अरे पण का? कारण मी चाललोय आठ दिवस फिरस्तीवर ऑफिसच्या कामासाठी आणि म्हणूनच कॅलेंडर तुझ्या घरी ठेव. बायकोला मी बरोबर नेणार नाही. ती इथंच राहायची आहे. आणि हे सुटाचं कापड किती भारी असलं, दुर्मिळ असलं, ही स्कूटर किती आकर्षक असली तरी मला ती नकोय. कारण आपल्या संस्कृतीपेक्षा या गोष्टी मोठ्या नाहीत. तुझं काय मत? मी नुसता हसलो. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण कथा ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Vishva Kathanche हे आपले चॅनल निश्चित सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बटनाच्या शेजारी घंटीचं जे आयकॉन आहे ते बेल ती प्रेस करा. म्हणजे मी ज्या ज्या नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करत जाईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येत जाईल. धन्यवाद.